योजना याचा ग्रामीण टप्पा दोन या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या असलेले देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अनिल भाई शहाजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब या खात्याचे अधिकारी माझे मित्र जयकुमार गोरेजी ग्रामविकास मंत्री खात्याचे राज्यमंत्री योगाजी कदम राज्यमंत्री ग्रामविकास पंचायत समितीमध्ये या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या उपविभागीय अधिकारी लटपटे मॅडम तसेच तहसीलदार आमेरकर मॅडम पंचायत समितीचे ओ आंजवार साहेब शिवानंदजी हेगणे शिवाजीराव देशमुख मेज बँकेचे उपाध्यक्ष निवर्तनाजी कांबळे साहेब बाबूबाई रुईकर चंद्रकांतजी गणथडे पिंटू भोगे बाळासाहेब वागलावे सरपंच उपसरपंच सर्व अधिकारी कर्मचारी लाभार्थी पत्रकार मित्र इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार आणि उपस्थित माझ्या माता भगिनी सर्वप्रथम या ठिकाणी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो आज आपण बघितलं पुण्या या ठिकाणाहून ऑनलाईन या राज्यामध्ये वीस लक्ष घरकुलाचं उद्दिष्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलं आणि त्याच्यापैकी दहा लक्ष घरकुलाचे प्रमाणपत्र वितरण आणि निधीचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे आपल्या पंचायत समितीमध्ये आपण आता सर्वांच्या साक्षीनं आपण तशा प्रकारचं प्रमाणपत्राचं वितरण केलं आणि आपल्या मोबाईलवर त्याचे मेसेज पंधरा हजाराचे उप आलेले आहेत त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाईजी मोदी साहेब अमित भाई देशाचे फडणवीस साहेब देशा साहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे दादा अजितदादा साहेब खात्याचे सर्व मंत्री आणि सर्व खात्याचे अधिकाऱ्याचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामधील घरकुलाची जे जी एक स्वप्न असतात ते स्वप्न या ठिकाणी साकार केल्याबद्दल या राज्याचा के सहकार मंत्री म्हणून या सर्व मान्यवरांचं मी अभिनंदन आणि धन्यवाद करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आज मी गोंदिया देखील इथून या ठिकाणाहून गोंदियाच्या जनतेलाही संबोधित केलं आत्ता या ठिकाणी आपल्याला सांगितलं दोन्ही मंत्री महोदयांनी की आता आपले पैसे दिलेत आपण सगळ्यांनी कामाला लागावं इतर कामामध्ये पैसे खर्च करू नये दुसरी सरकारने योजना घोषणा केली की तुम्हाला जे रीतीचा प्रॉब्लेम होता त्याही संदर्भामध्ये प्रशासनाला सांगितले आहे की तशा प्रकारच्या रीतीमध्ये तुम्हाला प्रशासन मदत करणार आहे आताच आमच्या मित्रांनी आपलं मनोगत व्यक्त करा बरोबर आहे ना की शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जे तफावत होते त्याही संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि बोरके साहेब तुमचा आवाज बहुतेक त्यांना पोहोचला असा <प्राथ> आणि म्हणून त्या संदर्भात देखील मी सरकारचे आभार मानतो आणि ताबडतोबीनं आधी सगळ्या न्यूडल्स नेम अधिकारी नेमलेले आहेत सगळे अधिकारी तुम्हाला मदत करतील ताबडतोबीनं कामच करा चांगलं बांधकाम करा तुम्ही त्याच्यामध्ये ज्या ज्या काही पूर्वीच्या आहेत त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत आणि चांगलं आपण बघितलेलं स्वप्नातलं घर अशा प्रकारचं करून घ्यावं अशी केंद्र सरकारने राज्य सरकारची दुसरं म्हणजे आज बघितलं अहमदपूर शहरामध्ये बाबूबाई पाच हजार एकशे नऊ घरकुल आता या ठिकाणी आपलं उद्दिष्ट आहे गतवर्षीच्या दोन तीन वर्षांमध्ये अठराशे एकोणचाळीस होतं पण पहिल्या टप्प्यामध्येच एवढं का झालंय तर अहमदपूरमध्ये विधानसभेला दोन हजार चोवीसच्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिल्यामुळे झाले उगा आलं म्हणतो का तरी त्याचा परिणाम आहे अनेक परिणाम तुम्हाला बघायला मिळत हे सिंचनाचे काम आहेत बैठक मी लावणार आहे आपल्या तालुक्यामधल्या काही ड्रिंकिंग वॉटरच्या योजना आहेत त्याचा आढावा आढावा मी घेणार आहोत किनगावच्या संदर्भात त्याची तातडीनं बैठक लावली जाणार आहे आणि तिथं कुणी जर अडथळा करत असेल तर मग त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल मग जे आमच्या अंतिम टप्प्यातल्या हडुळती आहे बऱ्याचशा योजना या विधानसभा मतदारसंघातील आहेत ह्या गतीनं आम्ही पूर्ण करून या, पूर या तालुक्याला पिण्याच्या पाण्याच्या योजनेमध्ये आम्ही तुम्हाला लवकरात लवकर या तालुक्यामधल्या जनतेला चांगल्या प्रकारचं पाणी कसं देता येईल हे बघणार आहोत आता सत्तावीस तारखेला आपल्या पालकमंत्री येणार आहेत त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे आपल्या मतदारसंघात ते पालकमंत्री जिल्ह्याचे म्हणून आलेत आणि तालुक्यातल्या शेजारचे गुट्टेसाहेबाला बोलवलं आहे प्रताप पाटील चिखलेकर साहेबाला बोलवलं आहे आणि ता जिल्ह्यातल्या सगळ्या आमदाराला या ठिकाणी आपण बोलवलं आहे त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला आहे पालकमंत्री केवळ सत्कारासाठी येणार नाहीत तर पंधरात वीस पंचवीस कोटी रुपयाच्या त्याच्या वर्कआउट झाल्यात आज अॅनिमल हर्बनचे दवाखान्याच्या संदर्भात मागल्या काळात त्याला मंजुरी भेटली होती आचारसंहिता राखण्या राहिले त्याच्याही संदर्भामध्ये त्या दिवशी आपण शुभारंभ करणार आहोत दानोऱ्या रोडचा देखील त्या दिवशी शुभारंभ करणार आहोत आणि एका ठिकाणी मात्र पालकमंत्र्याला हसनी रोडवर घेऊन जाऊन त्यांच्या हस्ते शुभारंभ त्या ठिकाणी करणार आहोत दुसरं आपल्या सहकार खात्याच्या वतीने अनेक योजना राबवत आहोत त्याही संदर्भामध्ये एक गोडची योजना आपल्याकडे आलेली आहे त्याला देखील मंजुरी भेटली आहे त्याचे देखील कामाची सुरुवात करणार आहोत हे खातं जसं माझ्याकडे आहे तसं केंद्रामध्ये अमित भाई शहा यांच्याकडे खातं आहे आता आपल्याला पाच वर्षामध्ये सहकारी चळवळीला सक्षेम करायचे आहे सोसायटीला पुनर्जित अवस्था आणायची आहे सोसायटी सगळ्या कम्प्युटराईज करायच्या ज्या चांगल्या प्रकारच्या सोसायटी आहेत किनगाव सारखी मोठ्या मोठ्या आहेत घाडोती असेल खंडले असेल शिरो असेल आणि चाकूर तालुक्यातल्या काय नळेगाव वडवळ असेल चाकूर ज्यांच्याकडे जमीन जागा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला माल साठवणुकीसाठी गोडाऊनची योजना आपण काढलेली आहे त्याही संदर्भात लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचे वेअरहाऊस गोडाऊन निर्माण करायचे आहेत सोसायटीला आता आपल्याला अनेक आप सक्षम करायचे आहेत सहकार शिवाय नाही उद्धार ही जे घोष वाक्य आहे ज्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या आधी स्वप्न बघितलं होतं आपल्या राज्याची ओळख या सहकारामुळे देशातच नाही तर जगामध्ये आहे आज तीस कोटी लोक आपल्या या सहकारी चळमध्ये जुळलेले आहेत आठ लाख पन्नास हजार सोसायटी या देशामध्ये दे आहेत अजून जर गरज पडली तिथली सोसायटी मोठी असेल सभासद अजून शिल्लक असेल तर गरजेप्रमाणे तिथं देखील आपल्याला एखादी सोसायटी स्थापन करायची गरज पडली तर तिथे देखील नवीन सोसायटी स्थापन करून त्या गावामध्ये एक एकही माणूस ही घटक या कर्जापासून वंचित राहणार नाही अशा प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे जिल्हा बँकेला अजून सक्षम करायचे आहे मराठवाड्यामध्ये लातूरचीच बँक चांगली आहे उस्मानाबादला देखील आपण त्या ठिकाणी प्रशासक नेमलंय बीडची परिस्थिती थोडीशी बरी आहे नांदेडची थोडीशी बरी आहे पण सगळ्यात चांगली लातूर मराठवाड्यामध्ये लातूरची चांगली आहे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भ कोकणामध्ये काही चांगले आहेत तर आपल्याला त्यांच्याबरोबरीनं जायचे आपल्याला आणि म्हणून मग एखादी सोसायटी चांगली आहे संचालक मंडळ चांगला आहे तर त्यांना देखील आपल्याला वेगवेगळे व्यवसाय करायचे खताचं दुकान तुम्ही करू शकता त्याला थोडं संचालक मंडळ कार्य कार्यक्षम असलं पाहिजे टीम चांगली असली पाहिजेत लोकाला चांगल्या प्रकारचे शासनाकडून खतं दिले पाहिजेत स्वतः खताचा स्टॉक तिथे केला पाहिजे आणि खत आपल्या सवस्था देण्याची व्यवस्था आपल्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून द्यायची आहे बियाणे देण्याची व्यवस्था करायची आहे औषध देण्याची व्यवस्था करायची आहे एखादी चांगली सोसायटी असेल तर पेट्रोल पंप देखील टाकू शकते ते जमते का बघा एवढा सोपा धंदा नाही उभय योजना आ, आली म्हणून करायचं नाही पण गोडाऊन चांगला आहे त्याच्यामध्ये चा माल ठेवा तारण ठेवा लगेच तुम्हाला त्याच्यावर काही उचल मिळते आणि मग आज जे देशामधले तीस टक्के अन्नधान्य साठवणी व्यवस्थित न झाल्यामुळं वाटुळं होत आहे ते वाटुळं होणार नाही याची खबरदारी सरकारने आपल्याला घ्यायची आहे अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे दूध देण्याला चांगल्या प्रकारचं एक दिशा द्यायची आहे आजही बघितलं देशामध्ये आपल्या देशामध्ये देशा आणि देशा राज्यामध्ये दुधाची उत्पादकता लागणारं दूध याच्यामध्ये खूप तफावत आहे मग इथली तफावत कोण भरून काढत असेल त्याच्यासाठी प्रशासनाने यंत्रणा नेमली आहे खात्याचे जिरवळ साहेब बघत आहेत कुठं कुठं चालत कडक शिक्षा करतायत अशा प्रकारचं सरकारने अनेक चांगल्या प्रकारचे धोरण राबवलेत आणि आपल्या जनतेला आपल्या तरुण मुलाला देशाचं भवित्य त्यांना चांगल्या प्रकारचं दूध देऊन आपल्याला सशक्त करायचं काम या भविष्याच्या काळामध्ये करायचं दुधामुळे तुम्हाला दहा दहा दिवसाला पैसे भेटतील बाकीच्या संसाराला अडचणी पडणार नाहीत त्याच्यामधून तुम्हाला जो खत मिळणार आहे तो शेतीला मिळणार आहे अशा प्रकारचं काम या माध्यमामधून करायचे आहे पुन्हा मधूर सोसायटी आहेत अजून त्याला आपण नवीन सोसायटीला काही परवानगी दिली नाही पण ज्या आहेत त्यांना कशा प्रकारचं सक्षम करता येईल ते आपल्याला काम करायचे आहे काही गृहनिर्माण संस्था आहेत त्या कशा अजून आपल्याला सक्षम करायच्या त्याच्यामध्ये आपल्याला करता येईल अशा प्रकारचं ह्या ज्या सोसायटी आहेत त्या सगळ्या सोसायटीला आपल्या खात्याच्या माध्यमात आपल्याला चांगलं काम करायचे आहे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो ज्यांना ज्यांना या ठिकाणी आपल्याला अनुदान भेटलं आहे त्यांनी ताबडतोबीनं कामाला लागावं पहिला हप्ता संपवावा काम दाखवावं अधिकाऱ्याला आणि दुसरा हप्ता तिसरा हप्ता जेणेकरून पावसाळ्यापर्यंत आपलं घर चांगलं व्हावं आणि आपल्या आसऱ्याला चांगल्या लेकराबाळासह आपण चांगला, चांगला लेकरा संसार करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो जय जिल्ह जय महाराज